कोकणचा स्वाद घेणाऱ्या लोकांसाठी एक खुश खबर. कोकणच्या लाल मातीमधील उत्पादनांचे कोकण सरस दोन हजार पंधराचे प्रदर्शन सिडको एक्झिबिशन सेंटर वाशी येथे नऊ ते सोळा फेब्रुवारी दरम्यान भरविण्यात आले आहे.
ग्रामीण भागातील दारिद्र्य रेषेखालील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी बचत गटांच्या माध्यमातून त्यांनी तयार केलेल्या उत्पादनांचे सहावे कोकण सरस दोन हजार पंधरा या प्रदर्शनीचे आयोजन आंतरराष्ट्रीय स्तराच्या संपूर्णपणे वातानुकूलित अशा सिडको एक्झिबिशन सेंटर वाशी नवी मुंबई येथे नऊ ते सोळा फेब्रुवारी दरम्यान भरवण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या समयी ग्रामविकास व वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर, आमदार मंदाताई म्हात्रे, रायगड जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सुरेश टोकरे, कोकण विभागीय आयुक्त राधेश्याम मोपलवार, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोड, ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी उदय चौधरी, रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील पाटील, ठाणे जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र पाटील, उपायुक्त रवींद्र शिंदे, सहाय्यक आयुक्त शीतल पुंड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी कोकण सरस प्रदर्शनाविषयी आपली मते व्यक्त केली.
ग्रामीण भागातल्या महिला बचत गटांना सक्षम करण्यासाठी आणि त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी हे चांगलं पाऊल आणि चांगला प्रकार उपक्रम राज्य शासन करतंय. त्याचबरोबर हे फक्त वर्षातून एकदा प्रदर्शन न राहता ग्रामीण भागातल्या महिला बचत गट अधिक सक्षम होण्यासाठी जिल्हा स्तरावर अशा प्रकारचे जर आपण त्यांना केंद्र उभी करून दिली तर कायमस्वरूपी त्यांना त्या ठिकाणी आपल्या वस्तू त्यांचं मार्केटिंग करता येईल, ब्रँडिंग करता येईल आणि कायमस्वरूपी त्यांना एक उदरनिर्वाहाचं व्यापाराचं साधन निर्माण होईल. आता बघा, एकशे पंचावन्न स्टॉल्स या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. अनेक चांगल्या वस्तू, चांगले पदार्थ या बाजारपेठेत पाहायला मिळतात आणि काही लोक यांचा ॲड्रेस घेतात आणि नंतर पुन्हा त्यांना ऑर्डर्स दिल्या जातात आणि त्यामुळे निश्चितपणे याचा फायदा होईल.
अतिशय सुंदर असं आयोजन केलेलं आहे आणि मला वाटतं एअर कंडिशन्ड एक्झिबिशन हॉलमध्ये झालेलं कदाचित हे पहिलं प्रदर्शन असेल, कारण आम्ही महालक्ष्मी सरस एक्झिबिशनसुद्धा घेतो जे राज राज्यस्तरीय असतं, पण त्याच्यापेक्षा सुद्धा ह्याचं आयोजन अधिक चांगलं आहे असं मला वाटतं. आणि कोकण डिव्हिजनचे आमचे जे सगळे कोकण डिव्हिजनचे कमिशनर असतील, आमचे सगळे सी ओज आहेत, तिन्ही ह्याचे जिल्हा परिषदांचे त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि विशेष याचं वैशिष्ट्य असं आहे बघा की केवळ महिला सक्षमीकरण म्हणून ह्याच्याकडे बघता येणार नाही, तर महिलांचा जो सहभाग आहे तो गावाच्या विकासामध्ये, त्या दृष्टीने त्यांनी जे बोर्ड लावलेले आहेत ते मला अतिशय महत्त्वाचे वाटतात. कारण महिलांमध्ये ही जागृती झाली पाहिजे आणि उद्या महिलांनी नेतृत्व केलं पाहिजे, ही जी भावना त्यांनी ह्या प्रदर्शनामध्ये ठेवली ही महत्त्वाची आहे. आणि माझी खात्री आहे की कोकणच्या सर्व लोकांना अभिमान वाटेल असं हे सुंदर आयोजन या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. आपण असं आहे की हे माझं स्वतःचं डिपार्टमेंट आहे, मी त्या खात्याचा राज्यमंत्री आहे. इथं जे आमचं ग्रामभवन होतं आहे हे खारघरला होते, तिथं आम्ही यांच्या विक्रीची व्यवस्था ठेवलेली आहे. परंतु मी मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी केलेली आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या शहरांमध्ये अशा तऱ्हेची केंद्र उभारली जावी आणि आळीपाळीने वेगवेगळ्या बचत गटांना त्या ठिकाणी आपल्या वस्तू विकण्याची संधी मिळावी आणि ही सेंटर्स वर्षभर चालू राहावी.
कोकण विभागातील पाच ग्रामीण जिल्हे जे आहेत, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर आणि ठाणे, या ग्रामीण भागातील दारिद्र्य रेषेखालील महिलांच्या बचत गटाच्या वस्तू आणि उत्पादनं ह्यांना एक मोठी मार्केट मिळवून देणे हा त्याचा प्रमुख उद्देश असतो. दरवर्षी आपण हे प्रदर्शन भरवतो. गेले सहा वर्ष झालेले आहेत. गतवर्षी आपण बेलापूरच्या अर्बन हाटला भरवलं होतं. यावर्षी जवळपास तीनशे वीस बचत गट या पाच जिल्ह्यातून आलेले आहेत. गतवर्षी आम्ही जवळपास एक कोटी रुपयाची याच्यामध्ये विक्री केली होती. यावर्षीच आपलं टार्गेट दीड कोटी रुपयाचं आहे. पण जर आज पाहिलं असेल की स्टॉलवर वस्तूच्या संदर्भातले बोर्ड नाहीत. बोर्ड आहेत ग्रामसभेबद्दलचे, बोर्ड आहेत पाणी पिण्याच्या पाण्याबद्दल, बोर्ड्स आहेत त्यांच्या आरोग्याच्या महत्त्वाबद्दलचे, मुलाच्या शिक्षणाबद्दलचे. त्यामुळे ग्रामीण महिलांना ह्या सर्व गोष्टीवर एक फोकस करायला लावणं ह्याची प्रक्रिया असते. कायमस्वरूपी बाजारपेठ मिळवून देणे म्हणजे यांना ब्रँडिंगमध्ये उभं करणे. यांचा ब्रँड जर उभा राहिला तर मार्केट ताबडतोब. ह्या संदर्भामध्ये आत्ताच आम्ही ठाणे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांशी चर्चा केली की ह्या पाच जिल्ह्यामध्ये विशेषतः जिल्हा स्तरावर बचत गटांसाठी स्वतंत्र विक्री केंद्र निर्माण करणे याबद्दलची जी शासनाची योजना आहे त्याच्या अंमलबजावणीमध्ये कुठल्या जिल्ह्याच्या ठिकाणी हे उप उपलब्ध करून देता येईल, म्हणजे काय बारा महिने ते विक्री केंद्र राहिलं पाहिजे, त्या ठिकाणी बचत गटाची उत्पादनच आली पाहिजे, फक्त बाकी कुठलीही मार्केटमध्ये फॅक्टरी मेड नका नसावेत, अशा पद्धतीनं प्लॅनिंग करून कारवाई करणे. माझी नव्या मुंबईतील आणि आसपासच्या इनफॅक्ट इव्हन ठाणे आणि मुंबईतील नागरिकांना मनपूर्वक विनंती आहे की सर्वांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी. गतवर्षीही या प्रदर्शनाला मोठ्या प्रमाणात इव्हन सेलिब्रिटीजने भेट दिली. आपण या प्रदर्शनाला भेट दिली तर या महिलांनाही प्रोत्साहन मिळेल आणि आपणही खूप आनंदित व्हाल, कारण आपला निराशा करणारा असा एकही वस्तू इथे नसेल. आपला खूप आनंददायक ही भेट असेल. इथे केवळ वस्तू विकत घेण्यासाठी येऊ नका, तर दररोज संध्याकाळी ते सात वाजता सांस्कृतिक कार्यक्रम होतो आणि जो सांस्कृतिक कार्यक्रम असतो तो अतिशय दर्जेदार असतो. आपण या सगळ्या गोष्टीला हजेरी लावावी अशी माझी विनंती आहे.
महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाअंतर्गत जे महालक्ष्मी सरस आपण आयोजित करतो त्याच धर्तीवर विभाग स्तरावर पण आपल्याला कोकण सरस नावाचं प्र प्रदर्शन आयोजित करायचं असतं. या प्रदर्शनाअंतर्गत आपण कोकण विभागात जे काही पाच जिल्हे आहेत, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर, या पाच जिल्ह्यांचे जे काही महिला बचत गट आहेत, जे दारिद्र्यरेषेखालील महिला बचत गट आहेत, त्या महिला बचत गटांनी उत्पादित केलेली जे काही उत्पादनं आहेत त्या उत्पादनांना एक बाजारपेठ मिळावी या उद्देशानं आपण हे विभागीय सरस भरवत असतो दरवर्षी. दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी आपण हे विभागीय सरस भरवलेलं आहे. ते नऊ तार नऊ तारखेला सुरू झालेलं आहे. याच्यामध्ये आपण दररोज संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये ठाणे, रायगड आणि पालघर या जिल्ह्यांमधून जे महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत किंवा आपले शाळांमधले विद्यार्थी आहेत ज्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण हा स्टेज त्यांना संध्याकाळी ओपन करून देतो. याच्यामध्ये त्या मुलांकडून आपल्याला सोशल इश्यूज जे आहेत, उदाहरणार्थ बेटी बचाव आंदोलन आहे, पर्यावरण संतुलित समृद्ध ग्राम योजना जी आहे म्हणजे पर्यावरण संरक्षण, या अशा अनेक ज्या शासनाच्या संदेश आहेत ते संदेश पोचवण्यासाठी हे आपण स्टेज वापरतो. म्हणजे फक्त करमणूक हा एकच उद्देश न ठेवता करमणुकीतून सोशल मेसेजेस आपण देण्याचा प्रयत्न करतो. एक उद्घाटन माननीय मंत्री महोदय यांच्या हस्ते झालेलं आहे. माननीय मंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते, पालकमंत्री ठाणे. हा कार्यक्रम सोळा फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. याचं स्थळ जे आहे ते सिडको जे एक्झिबिशन सेंटर आहे सिडकोचं, वाशी स्टेशनच्या समोर, त्या एक्झिबिशन हॉल नंबर एक मध्ये आपल्या आपलं हे एक्झिबिशन चालणार आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी जास्तीत जास्त याच्यामध्ये प्रदर्शनामध्ये भेट देऊन ग्रामीण ज्या कोकण कोकणातला जो काही मेवा आहे त्याचा सगळ्यांनी आनंद लुटावा आणि या ज्या गरजू महिला आहेत, ज्या दारिद्र्यरेषेखालील महिला आहेत, त्यांनाही दारिद्र्यरेषेच्या वर येण्यासाठी या गोष्टीची मदत होणार आहे.
कोकण सरस प्रदर्शनाचे हे सहावे वर्ष असून यावर्षी ठाणे, रायगड, रत्नागिरी, पालघर व सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून सुमारे तीनशे महिला बचत गटांनी या प्रदर्शनात सहभाग दर्शविला आहे. या ठिकाणी कोकण पट्ट्यातील अस्सल उत्पादने विक्रीस ठेवण्यात आली आहे. कोकण सरस प्रदर्शनाच्या माध्यमातून महिला बचत गटांना विक्रीसाठी व्यासपीठ उपलब्ध निर्माण व्हावे या अनुषंगाने प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनात ठाणे, रायगड, रत्नागिरी, पालघर व सिंधुदुर्गसह अन्य जिल्ह्यातील महिला बचत गटही सहभागी झाले आहे. मात्र राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी या प्रदर्शनाकडे पाठ फिरवली असल्याची खंत आयोजकांच्या चेहऱ्यावर झळकत होती. कॅमेरामॅन असीम शेख सोबत सुदीप घोलप, ग्रामीण देशा, वाशी, नवी मुंबई.